नमस्कार, Manisha's Kitchen Magic तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूया आपली रेसिपी रोजच्या जेवणामधली साधी मेथीची भाजी, पण ती वेगळ्या स्वरूपात मेथीची रस्सा ग्रेव्ही भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण इथे पाहूया. तर इथे मी घेतलेली एक मेथीची जुडी, ती मी निवडून बारीक चिरून स्वच्छ 2-3 पाण्याने अशी धुवून घेतलेली आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे बघा शेंगदाणे, अर्धी वाटी शेंगदाणे, 4-5 हिरव्या मिरच्या, 10-12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि भाजी बनवण्यासाठी तेल. तर चला तर मग आपल्या भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. चला तर मग आपण आपली भाजी बनवायला घेऊयात. आता इथे कढई गरम करण्यासाठी मी ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण मी हे घेतलेले कच्चे शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे, मिरची आणि लसूण याची बारीक पेस्ट करून घेऊया मिक्सरला पाणी घालून. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण जे शेंगदाणे आणि हिरवी मिरची लसूण घेतलाय ते पाणी घालून असे बारीक वाटून घेतलेले आहे. हे आपण साईडला ठेवूया. इथे आता आपली कढई देखील आता इथे गरम झालेली आहे. तर आपण फोडणीसाठी 2 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं का त्यात आपण प्रथम हिंग घालून घ्यायचं आहे. हिंगाची फोडणी असं छान वास येतो. आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आपण यात घालून घेणार आहोत ही मेथीची भाजी. अशा प्रकारे गरम तेलावरती अशी मेथीची भाजी तेलामध्ये अशी छान परतून घ्यायची 1-2 मिनिटं.
2 ते 3 मिनिटं अशी मेथीची भाजी या तेलावरती मोठ्या गॅसवरती चांगली परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. ती परत एकदा हलवून घ्यायची आणि ही जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ती आता घालून घ्यायची. तर तेलावरती चांगली आपली मेथीची भाजी ही परतून झालेली आहे. मग आपण आता याच्यामध्ये घालूया ही जी आपण ग्रेव्ही बनवली ती. अशा प्रकारे आपली चांगली ग्रेव्ही होणार आहे तयार. शेंगदाण्यामुळे ती चांगली घट्ट देखील होणार आहे. आता आपल्याला शिजण्यासाठी अजून थोडं पाणी लागेल या भाजीला. तर मग हे जे वाटणाचं आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे त्यात आपण अजून थोडं अर्धा ग्लास पाणी घालून घेऊया आणि ते पाणी याच्यामध्ये ॲड करूया. म्हणजे आपली मेथीची भाजी पण हे रश्श्यामध्ये चांगली शिजून निघेल. त्यावरती मी अर्धा ग्लास पाणी पुन्हा घातलं होतं. तर चांगली भाजीला उकळी आल्यानंतर आपण गॅस बारीक करायचा एकदम लो फ्लेमवर आणि मग झाकून ठेवायचे एक 5 ते 7 मिनटं. मग आपली मेथीची भाजी पूर्णपणे शिजेल. चला 8 ते 10 मिनटं झालेली आहे. आपण आता इथे पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता आता आपली भाजी पूर्णपणे शिजून देखील झालेली आहे आणि आपली डिश तयार झालेली आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर ही अशी लपथपीत मेथीची भाजी ही भाकरीसोबत खूपच सुंदर लागते. तुम्ही ती चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर अशी आपली मेथीची ग्रेव्ही भाजी तयार झालेली आहे. ती तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला देखील खूप आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा.